रेखा मॅडम, मी जेव्हापासून तुम्हाला बघतीये, मला असं वाटतं की ही इंडस्ट्री तेव्हा फार फार तर मेकअप आर्टिस्टपर्यंत लिमिटेड होती आणि तुमच्या स्वतःचा प प्रवासही एका अतिशय दुर्गम भागातून येणं आणि वर्ल्ड ब्रँड अँबॅसेडर बनणं.
हो. <chuckles> हो.
आता तुम्ही बनलेले आहात, अनेकांना ट्रेनिंग पण देत आहात, पण मला तुमच्या या संघर्षाबद्दल जाणून घ्यायला आणि अर्थात माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणींनाही जाणून घ्यायला नक्की आवडेल की एकतर याची सुरुवात झाली कशी, आज इतक्या वर्षानंतर जेव्हा तुम्ही मागे वळून बघताय तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय?
खरं बघायला गेलं तर मागे वळून बघते तर मला खरं अभिमान कशासाठी वाटतं, की खूप छान झालं की माझा जन्म छोट्याशा गावात झाला. मला खूप अभिमान वाटतो त्याचा. त्याला कारण आहे, कारण त्या गावातनं जे मी काही शिकले, जे काही माझं अ, जे काही तिकडचं वातावरणात मी जे काही शिकले होते, त्याला मी शहरी अ, भागात आल्यानंतर आणि इंटरनॅशनली मी जेव्हा अ, जागतिक स्तरावर जायला लागले, तर मी तोच एक्सपिरियन्स शिदोरी घेऊन जे काही शिकलेली होती त्यालाच घेऊन मी ते कन्वर्ट करत गेले. तर त्यामुळे उलट in fact I would say that ते मला खूप बेनिफिशियल झालं. कारण एक आपण असतो की आपण बऱ्याच वेळेस को- कोसत असतो आपल्याला स्वतःला, अरे मी काय, मी छोट्या गावात नाही, अरे मला काय प्रॉब्लेम येतो की मला इंग्लिशच बोलता येत नाही, मला त- यांच्यासारखं राहता येत नाही. ह्या सगळ्या गोष्टी मी मी म्हणेल की या सगळ्या मटेरियलिस्टिक आहेत. कारण ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात तुम्ही कधी पण चेंज करू शकतात. नाही आलं लँग्वेज, ग्लोबल लँग्वेज नाही आली, पण जी लँग्वेज येते त्या लँग्वेजमधून तो आपण करू शकतो ना. तर असं करत करत मी जसं केली सुरुवात केली माझी.
आता तो गुगल ट्रान्सलेटही अवेलेबल आहे, तुमच्या वेळेस तेही नव्हतं मला वाटतं.
हो, तेही नव्हतं, तेही नव्हतं. आणि ज्यावेळेस मी सुरुवात केली तर त्यावेळेस मी पक्का एक निर्धार तर एवढा केलेला होता की मला काहीतरी करायचं आहे आयुष्यात. मग जेव्हा मला आयुष्यात काहीतरी करायचं आहे तर लोकांची शाबासकीसाठी मी वाट बघावी की माझ्या स्वतःची शाबासकी मी मिळवावी, याच्यात मी विचार केला. आणि कसं असतं की जेव्हा आपण बाहेरच्या लोकांचा विचार करायला लागतो, लोक काय म्हणतील किंवा कोण काय बोलेल याचा जेव्हा विचार करायला लागतो ना, त्याच वेळेस आपण एक पाऊल मागे जातो. तर I would say की प्रत्येकाने पाऊल पुढे टाकण्यासाठी नेहमी एकच विचार कर-, विचार करायला पाहिजे की मी काय करू शकते आणि माझ्यात भरपूर आहे, मी करू शकते. एवढं जर स्ट्रेंथ त्यांनी स्वतः ठेवलं तर माझी जी विलेज टू ग्लोबल जर्नी जी आहे ती बरीच, अ, अ, वाढली, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. पण त्याही पलीकडे I would say की एज ऑफ फोर्टी नंतरचं चालू केलेलं माझं आयुष्य, त्यानंतर मग गावातनं इकडे आलेलं आयुष्य, आणि त्यानंतर मग, अ, पुढे जाणं, इंटरनॅशनली जाणं आणि इंटरनॅशनली एवढ्या कंट्रीजसोबत कनेक्ट होणं. सो हे मला वाटतं खूप चमत्कारिक नाहीये, चमत्कारिक नाहीये.
खूप पार्ट्समध्ये खूप पार्ट्समध्ये बघताय तुम्ही स्वतःच्या आयुष्याकडे.
हो, पण चमत्कारिक नाहीये हे. फक्त जे आहे ना त्याच्या मागचं एकच म्हणेल की माझ्या, माझ्यासारखे बऱ्याच Rekha Chaudhary आहेत जग-, जगात, पण माझं आणि त्यांचं फक्त एकच डिफरन्स मी जे बघते ना, मी पाऊल उचललं, पाऊल उचललं माझ्या त्या आयुष्याकडे जाण्यासाठी. मग मा-, पाऊल जेव्हा उचललं तेव्हा जेही येणार मार्गात अडथळे ते सगळे मी झेलणार हे दृढ निश्चय करून मी पुढे आले.